आधी जी मजा तुम्ही केली आहे त्या गाण्यामध्ये म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती दिसतय की शूट बी च ठीक आहे पण एक ना आपलं आपलं पण मजा करून घेतो त्याच्यामध्ये तसं झालेलं आहे आय आय टू नो अबाउट सॉन्ग फर्स्ट कसा होता तुमचा एक्सपिरियन्स आणि uh, किती सई तुला तर ऑफकोर्स आधीपासून डान्स येतो त्यामुळे त्यात काही प्रॉब्लेम नाही नो प्रॉब्लेम मला असं तुम्ही दोघे अंतर त्या रियालिटी शो मध्ये जाऊ शकता डान्सच्या ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं नाही <laughs> नाही बट जो सपाट मला असं वाटतं की एका आर्टिस्टला एक हिट गाणं मिळणं आणि त्याच्यानंतर अजून एक हिट गाणं मिळणं याच्यामध्ये खूप कालावधी असतो आणि ह्या गाण्याने तो कालावधी खूप लवकर तिकडे मला पोचवलंय आणि मला नाचता येत नाही किंवा असे समज माझेही होते पण थँक यू सर मालोजी और सँडी मतलब तुम लोग की था आणि मला असं वाटतं गाणं इतकं आहे या गाण्याची पुण्य जास्त आहे की, की आम्हाला खूप कमी एफर्ट्स करावे लागले त्याच्यामुळे वी अ आणि मला स्वतःला बघून आज खूप मजा येते माझ्यासाठी एकदा टाळ्या बाजवायच मला वाटतंय जसं तू म्हणालीस की डान्स रियालिटी शो मध्ये तर पप्पू सर आणि मालू मॅम असतील तर आम्ही दोघंही कुठल्याही शो मध्ये झालेला आहोत ते दोघं आणि सांगती हे आम्हाला कंपल्सरी पाहिजे yeah! त्याशिवाय आम्ही जाणार नाही इट इज फारच uh, लाईफ चेंजिंग असं आपण म्हणू शकतो हे आम्हा दोघांसाठीही आहे लाईफ चेंजिंग ह्यासाठी कारण डान्स केल्यानंतर छान डान्स केल्यानंतर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर जर का स्माइल येत असेल तर याचा अर्थ आपण मजा केली आहे आपण एन्जॉय केला आहे डान्स आणि त्यामुळे तो आपल्याला बघून एन्जॉय करतोय सो so, आम्ही आता पाहिलं लोक एन्जॉय करतायत याचा अर्थ आम्ही काम यासाठी प्लीज मला पहिला मागच्या वर्षी बारीकसा कॉन्फिडन्स आला होता मराठी बोलल्यानंतर जे पण अमित राजनेच दिलं होतं आणि ह्या वेळेला तर म्हणजे जिंकलोच पण हे हे पॉसिबल आहे पप्पू पप्पू सर मरमन आणि सान्टी या तिघांनी थँक्यू सो मच यू गाइस आर द बेस्ट थैंक की टेक्स लॉट टू वन हूप जी बघू सगळ्यांना करावीशी वाटेल आणि या गाण्यामध्ये जर हूप स्टेप्स होता तर डेफिनेटली आमचापैकी पर्सेंट लोकांना ऑलरेडी कराव्याशा वाटतात त्यामुळे इट इज अमेझिंग कूदोस टू यू गाइस मला तुम्हाला वगैरे विचारायचं श्रीदेवी प्रसन्न म्हटल्यानंतर ऑफकोर्स आम्ही थोडा अरेंज मॅरेजचा सेटअप बघितला पण अरेंज आहे आणि तरी पण प्रेम सुद्धा आहे आणि छान छान गाणी आहेत आणि रोमॅन्स पण आहे पण एक वेगळेपणात आपलेपणा सुद्धा आहे बाय वेगळेपणात आपलेपणा काय आहे तो आपलेपणा मला वाटतं वेगळेपणात आपलेपणा म्हणजे आपण सतत आपण प्रत्येक जण फक्त बाबतीतच नाही प्रत्येक गोष्टीत आपण वेगळेपणा शोधतच असतो आपल्याला हवा असतो आणि वेगळेपणा ही खूप हवी हवीशी वाटणारी गोष्ट आहे तर जेव्हा बाबतीत असा विचार केला जातो बाबतीत तो वेगळेपणा मिळतो पण आपलेपणा मिळतोय का हा विचार करणं फार गरजेचं आहे कोणीतरी आपल्याला पटकन वेगळं भेटून जातं कोणीतरी पटकन आपल्याला लग्नासाठी किंवा रिलेशनशिपसाठी ही वेगळी आहे हा वेगळा आहे पण तो आपला आहे का आपला वाटतोय का हा प्रश्न फार महत्वाचा so, आहे सो जर का प्रसन्न हा वेगळेपणा शोधतोय तर तो श्रीदेवीमध्ये शोधतोय वेगळेपणा मिळालाही असेल पण आपलेपणा वाटतोय का नाही हा सिनेमा आहे मामा वा ही जी केमिस्ट्री आहे ही छानच आहे मला आवडली पण सुद्धा आई जस्ट वॉन्ट टू से की मी तुम्हाला दोघांचे काही इंटरव्यू सुद्धा बघितले तुम्ही जे इन जनरल प्रेम लग्न या विषयावरती तुमची मतं बघून मला असं जनरली वाटतंय की दिस इज रेफरन्स ना की खूप लोक या व्हिडिओ एस्पेशली सिद्धार्थ साठी टाळा वाजवला पाहिजे इतके ओजी थॉट्स त्यांनी आणि आता पण तसं कॅज्युअली म्हणून केला पण आय फील व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग मला वाटतं टाउन सोलाखून गेल्यानंतर प्रत्येकच माणूस छान आहे हे शूट करा प्लीज हे वेगळं शूट करा हे वेगळं पाठवूया आपण काही लोकांना एक्सपिरियन्स काउंट मला मला तुम्हाला दोघांना अजून एक प्रश्न विचारायचा की तुम्ही कमाल मित्र आहात हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण कमाल मित्र असल्यानंतर हसणं हा सुद्धा एक त्याच्यासोबत ऍडिशनल मुद्दा येतो की आपल्याला आपल्या मित्रांना बघून सुद्धा हसायला येतात अनेक वेळेला आता फिल्म मध्ये सगळ्या पद्धतीच्या सिच्युएशन असणार आहेत इमोशनल रोमांटिक राग सगळंच किती वेळेला हसायला यायचं यार आणि किती वेळ कंट्रोल करायला <laughs> लागायचं की ओके हा प्रश्न तुम्ही विशाल सरांना विचारा कारण सीन सुरू झाला की आमच्या कानात इन्स्ट्रक्शन द्यायच्या की मित्र नाही लवर्स लवर्स मित्र नाही मित्र वाटताय मित्र वाटताय त्यामुळे आम्हाला खूप ते अनलर्न करायला खूप अवघड गेलं पण एकमेकांच्या साथीने आम्ही ते त्या बात आहे आणि प्रचंड उत्सुकता आहे या चित्रपटाची कारण तुमची ती केमिस्ट्री आम्हाला बघायची आहे आणि ऍट द सेम टाइम अरेंज आणि लव ह्या सगळ्या गोष्टी पण एक्सप्लोर करायच्या कारण ह्याच्याबद्दल बोलायला आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं आणि लग्न इज फेवरेट टॉपिक कधीही डिस्कशन होऊ शकतं त्याच्यावरती <laughs> मला आता या चित्रपटाचे जे काय म्हणूया